कर्नाटकातील बिदर जिल्ह्यात बसव कल्याण हे श्री क्षेत्र दत्तात्रेयांचे स्थान. इथे जगप्रसिद्ध एकमेव श्री शेष दत्त मंदिर आहे. इथे श्री शेषनागाच्या आत दत्त मंदिर आहे. याच ठिकाणी दत्तात्रेयांचे अवतार श्री सदानंद स्वामींचा मठ आहे. इथे सदानंद स्वामींनी संजीवन समाधी घेतली आहे. सुमारे दीड हजार वर्षाचा दत्तभक्तीचा हा इतिहास. इथे एकूण अठ्ठ्याहत्तर संत प्रभूतींच्या समाधी आहेत. आठ भुयारांमध्ये ह्या समाधी आहेत. भुयारांतील या समाधींचे दर्शन म्हणजे एक अलौकिक सोहळा होय. प्रसिद्धी परांमुख असणाऱ्या या दत्त क्षेत्रास दत्तभक्तांनी नक्कीच भेट द्यायलाच हवी. नमस्कार, आज आम्ही आलोय कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील ह्या बसव कल्याण या ठिकाणी आणि हा आहे श्री सदाशिव स्वामी सदानंद महाराज सदानंद स्वामी यांचा हा मठ आहे. अनेक नावांनी हा प्रचलित आहे. बसव कल्याण हे एक श्री दत्त क्षेत्र म्हणून मानलं जातं, पण ते प्रसिद्धी परांमुख आहे आणि म्हणूनच बऱ्याच दत्त भक्तांना त्याची माहिती नाहीये आणि म्हणूनच हा माहितीचा प्रपंच. सदानंद स्वामींच्या या मठामध्ये आपण इथून प्रवेश करत आहोत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही अशी दगडी वास्तू आहे. एकंदरीत संपूर्ण दगडी वास्तू आहे आणि सदानंद स्वामींचा हा मठ, इथे संजीवन समाधी आहे. इथे जर आपण बघितलं तर इथे भुयारातील समाधी आहे. इथे भुयारातील समाधी दिसते. इथे पायऱ्या उतरून आत गेल्यानंतर आपल्याला समाधीचं दर्शन घडत असतं. अतिशय असा अंधार आहे. बसव कल्याण येथील ज्या अठ्ठ्याहत्तर समाधी आहेत त्यापैकी ही एक समाधी. त्यानंतर इथे सुरुवातीलाच गणपतीचं एक छोटीशी मूर्ती आहे, दत्ताचा फोटो आहे आणि त्याचबरोबर आत प्रवेश केल्यानंतर इथे सदानंद स्वामींचा हा मठातील ही समाधी हे मुख्य स्थान आहे. हा आहे सदानंद स्वामींचा मठ. ही स्वामींची संजीवन समाधी आहे. असं म्हणतात महाभारत काळामध्ये अभिमन्यूचा पुत्र परीक्षित याने एक यज्ञ केला होता आणि त्या यज्ञातून सदानंद स्वामी हे प्रकटले. हे एक बालक स्वरूपामध्ये प्रकटले आणि ते एक दत्ताचे अवतार मानले जातात. त्यानंतर त्यांचं अवतार कार्य पूर्ण झाल्यानंतर सदानंद स्वामींनी इथे संजीवन समाधी घेतलेली आहे. जशी ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आहे, तशी ही सदानंद स्वामींची संजीवन समाधी आहे आणि म्हणूनच दत्त भक्तांसाठी ही एक विशेष मानली जाते.